आज या ठिकाणी सकल धनगर समाज यांचं दुसरं राज्यस्तरीय धनगर अधिवेशन, त्याचबरोबर अहिल्यारत्न पुरस्कार वितरण व उपोषणकर्त्यांचा सन्मान कार्यक्रमाचं आयोजन करत असताना आपल्या ह्या हॉलमध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आदरणीय आमचे नितीन वाघमोडे साहेब, विकासजी महात्मे साहेब, नयना गुंडे मॅडम, प्रकाशजी शेंडगे साहेब आणि सर्वच मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर विजय भाऊंचा आग्रह की ताई तुम्ही येणार आहात का, आणि मी म्हटलं काय येणार नाही हा विषय आहे. एकतर माझ्यापासून हाकेच्या अंतरावर असणारं हे आजचा हा कार्यक्रम, परंतु ज्या पद्धतीने आज या कार्यक्रमाचं आयोजन, समाजाला दिशा देण्याचं निमित्त शोधत केलेली तयारी आणि समोर असलेला तुमच्या इतका मोठा प्रेक्षक वर्ग, हे अत्यंत कौतुकास्पद आहे. इतकं जमणं सोपं नाही आणि दिवसेंदिवस आपण सगळेजण ज्या पद्धतीने समाजाची वाटचाल करत असताना समाजाची होत असणारी हेळसांड, समाजाचं असणारं खरं अर्थाने वैभव, जसं मगाशी म्हटलं गेलं की धनाचा आगर असणारा हा आपला धनगर समाज, परंतु तरी पर तरी होणारी थोडीफार जी हेळसांड आहे त्या हेळसांडीवरती कुठंतरी चर्चेच्या माध्यमातून सोडवत असलेला आजचा हा राज्यस्तरीय जो काही अधिवेशन आहे ते अत्यंत कौतुकास्पद आहे. नेहमी यायचं, व्यासपीठावर उपस्थित राहायचं, दीप प्रज्वलन करायचं, एक प्रत्येक वक्त्याने यायचं आणि आपलं आपलं मनोगत वा बोलायचं, समोरच्या लोकांनी यायचं, टाळ्या वाजवायच्या आणि आम्ही आमच्या घरी जायचं. चर्चा होतच नाही, वन वे कम्युनिकेशन होत असतं, फक्त आम्ही बोलतो, तुम्ही टाळ्या वाजवतो आणि आम्ही इथनं निघून जायचं. परंतु आज खऱ्या अर्थाने मला तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. सगळ्याच टीमचं जे सकल धनगर समाज म्हणून आज या ठिकाणी काम करतात सगळ्यांचं कौतुक आहे की सोपं नाही, खऱ्या अर्थाने धनगर समाजाला एक चांगली दिशा मिळतीये असं निश्चितपणे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला वाटलं. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या चर्चासत्रातील सगळ्याच त्यांनी टप्पे घेतले, जे विषय घेतले ते अत्यंत कौतुकास्पद आहेत. सकल धनगर समाजाचं ह्या अधिवेशनाला माझ्या वैयक्तिक कुटुंबापासून तर आहेच आहे, परंतु सगळ्या धनगर समाजाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देते, थांबते, कारण खऱ्या अर्थाने वक्ते बोलणार आहेत, त्यामुळे माझ्या वाणीला विराम देते. जय अहिल्या, जय मल्हार.